यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या संग्रामभैया जगताप स्वागत अध्यक्षतेखाली झालेल्या या स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळ, शिवराज राक्षे यांच्यामध्ये झालेल्या अंतिम सामन्यामध्ये शिवराज राक्षे यांनी पंचांना लात मारल्याचा प्रकार घडला. परंतु हा लात मारण्याचा प्रकार नक्की कशामुळे घडला हे देखील त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. ढाकडावाने पृथ्वीराज मोहोळ यांनी शिवराज राक्षे यांना पाडले असता दोन्ही खांदे हे जमिनीला टेकणं किंवा दोन्ही खांदे हे खाली टेकणं हे महत्त्वाचं आहे असं शिवराज राक्षे यांचं मत आहे किंवा म्हणणं आहे. असं न होता पंचांनी डायरेक्टली पृथ्वीराज मोहोळ यांना विजयी घोषित केलं. विजयी घोषित केल्यामुळे संतापलेल्या शिवराज राक्षे यांनी रिप्लेची मागणी केली पंचांकडे. त्याच्यानंतर त्यांनी आक्षेप नोंदवला, परंतु पंचांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. ह्या झालेल्या सगळ्या वादंगामुळे व प्रकारामुळे शिवरा शिवराज राक्षे हे संतापले, पंचांकडे गेले. पंचांची त्यांनी कॉलर पकडली व एक लात टाकली. लात मारल्यामुळे सगळा आरडाओरड झाला. त्यानंतर ह्या वादंगामध्ये आता नक्की असणारे कुस्तीगीर महासंघ काय निर्णय घेतोय किंवा झा-, झालेल्या या स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळ हेच विजयी असतील का हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता पुढं नक्की काय वाद झाले आपल्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. त्यानंतर झालेला निकाल किंवा झालेली दोघांची लढतसुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. यानंतर आपलं मत नोंदवा, खाली कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Pune breaking news, Yogesh Lange, Pune.
सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. म्हणून पैलवानाला सूचना देत आहे. डाग लावायचा प्रयत्न.
पैलवान बघा, विजय विजय हो. आमदार संग्रामभाई जगताप उपस्थित मान्यवरांचा आपण महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस या महाअंतिम सोहळ्यानिमित्त अर्थात थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
विशाल बनकर सोलापूर
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्या वेळेस तीन पंचांचे सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस
पोलीस पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर.
तिथं गडबड करू नका, गडबड करू नका.
चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला आता.
हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा. जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं सविस्तर सांगा.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचा जर दोन्ही खांदे जर टिकल्या टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमो पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठं कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत का?
ए झाला चालू सुशांत.
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहेत.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर अं, आपल्या म- मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
तर
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा पंच आणि पंचांनी हार मान्य करतो, फक्त जनतेला दाखवा.
आणि आम्ही हरलो हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा. दोन मिनिटं.